पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव पोलीस स्टेशन येथे आज राष्ट्रसंत गाडगेबाबा महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळेस पोलीस स्टेशनचे ए पी I Prakash Kale साहेब यांच्या हस्ते पूजन करण्यात आलंय. संत गाडगेबाबांनी जगाला स्वच्छतेचा संदेश दिला. आपलं गाव, आपलं घर, आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे, म्हणून त्यांनी हातात झाडू आणि डोक्यावर गाडगं घेऊन गावागावात जाऊन गाव परिसर स्वच्छ करणं हे काम हाती घेतलं. म्हणूनच लोक त्यांना गाडगे महाराज म्हणू लागले. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा आणि देव तेथेची जाणावा. या युक्तीप्रमाणे रंजल्या गांजल्यांची सेवा, भुकेलेला अन्न, तहानलेल्या पाणी, गोरगरीब जनतेची सेवा म्हणजेच ईश्वर सेवा हा संदेश त्यांनी जगाला दिला. अशा संत गाडगेबाबांची जयंती गावागावात साजरी करण्यात येते. या जयंतीनिमित्त आपणही आपलं गाव, परिसर, घर स्वच्छ ठेवून संत गाडगेबाबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण गोरगरीब जनतेत आणि स्वच्छतेत परमेश्वर पाहावा, अशी माहिती वडगाव भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुकाध्यक्ष संदीप पाटील यांनी दिली. यावेळी पिंपळगाव पत्रकार आणि उपनिरीक्षक अमोल पवार, फौजदार Ravindra Patil, police head constable Ranjit Patil, Shailesh Chavan, Pagare दादा यांच्यासह पोलीस कॉन्स्टेबल संदीप राजपूत, मुकेश लोकरे, अमोल पाटील, ज्ञानेश्वर बोडके, जितेंद्र पाटील वाडिले, पंकज सोनावणे, संभाजी सरोदे, अभिजित निकम, प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ते आणि पोलीस कर्मचारी, होमगार्ड यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी भिकन पाटील, star maharashtra news, पाचोरा.